शाळांना अल्पसंख्याकचा दर्जा मिळवण्याचा सपाटा सुरू असल्याचे आपल्याला निदर्शनास आलेले आहे. आरटीईतून पळवाट काढण्याच्या मार्गावरती या शाळा आहेत. तीन वर्षामध्ये चाळीस शाळांनी मिळवली आहेत खोटी कागदपत्रे. काय माहिती आहे सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पाहूया मित्रांनो, गरिबांच्या मुलांसाठी मोफत शिक्षण म्हणजेच आरटीई कायद्यातून पळवाट काढण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील खाजगी इंग्रजी शिक्षण संस्थांकडून भाषिक अल्पसंख्याकचा दर्जा मिळविण्याचा सपाटा लावला जात आहे. भाषिक अल्पसंख्याक शाळेचे प्रमाणपत्र मिळवल्यानंतर शाळांना आरटीईनुसार पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक नसते. त्यामुळे तीन वर्षात सुमारे चाळीस शाळांनी भाषिक अल्पसंख्याक प्रमाणपत्रे मिळवली आहेत. त्यामुळे दरवर्षी सामान्य कुटुंबातील शेकडो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्ह्यात खाजगी इंग्रजी माध्यमाच्या एक हजारहून अधिक शाळा आहेत. दरवर्षी नवीन शाळा वाढत असल्या तरी अल्पसंख्याक दर्जा मिळवणाऱ्या शाळांचा आकडाही आता वाढत आहे. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. अनुदानित शाळांमध्ये मागेल त्याला मोफत प्रवेश देणे बंधनकारक आहे. मात्र खाजगी विना अनुदानित शाळांतही गरीब व गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी शासनाने पंचवीस टक्के प्रवेश राखीव ठेवले आहेत. यामध्ये फक्त अल्पसंख्याक शाळांना सूट असते. अल्पसंख्याक शाळांमध्ये त्या समाजाची किंवा भाषेच्या मुलांची संख्या एकावन्न टक्के असणे गरजेचे आहे. भाषा, समाज व धर्म टिकून राहावा म्हणून या शैक्षणिक संस्था तयार झाल्या आहेत. मात्र याचा गैरफायदा काही खाजगी शाळा घेऊन अल्पसंख्याक दर्जाचे प्रमाणपत्र मिळवत आहेत. परंतु शाळेत किती अल्पसंख्याक विद्यार्थी शिक्षण घेतात याची माहिती शिक्षण विभागाकडे नाही. अनेक शाळा शासकीय सवलती लाटण्यासाठी अल्पसंख्याक दर्जाचे प्रमाणपत्र मिळवत आहेत. त्याचबरोबर आरटीईतून पळवाट काढण्यासाठी या प्रमाणपत्राचा सर्रास वापर केला जात आहे. आता आपण पाहूया अल्पसंख्याक दर्जा म्हणजे काय व अनेक संस्थांकडे ही खोटी कागदपत्रे आहेत तर ती कशा प्रकारे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, भाषिक अल्पसंख्याक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शाळांकडून लाखो रुपयांची लाच दिली जाते. शहरातील अल्पसंख्याक शाळा या राजकीय तसेच बांधकाम क्षेत्रातील व्यक्तींशी निगडीत आहेत. त्यांच्याकडून आरटीई प्रवेश चुकविण्यासाठी अल्पसंख्याक प्रमाणपत्राचा उपयोग केला जात आहे. खोटे अल्पसंख्याक प्रमाणपत्र घेणाऱ्या शाळांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पालकांकडून होत आहे.
अल्पसंख्याक दर्जा म्हणजे काय? तर पहा, घटनेच्या कलम एकोणतीस आणि तीस मध्ये परिभाषित केलेला कोणताही धर्म, भाषा किंवा जमातीच्या सदस्य भारतात अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये काही प्रमुख गट म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन व पारशी हे आहेत. लोकसंख्या, भाषा, धर्म, संस्कृतीचा यासाठी आधार घेतला जातो. तर इथे पाहू शकता तुम्ही, जयश्री चव्हाण, शिक्षण अधिकारी, प्राथमिक विभाग यांचं काय म्हणणं आहे. जिल्ह्यातील अनेक शाळांनी शिक्षण विभागाच्या परस्पर अल्पसंख्याक दर्जा प्राप्त करून घेतला आहे. अल्पसंख्याक विभागाकडून अशी प्रमाणपत्रे घेतल्याचे निदर्शनास आले आहे. अशा शाळांसाठी तपासणी केली जाईल. नियमांचा भंग केल्याचे आढळून आल्यास संबंधित शाळेवर कार्यवाही करण्यात येईल, असे यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर आपण बघूया प्रशांत साठे, जे अध्यक्ष आहेत आरटीई पालक संघाचे, त्यांचं काय म्हणणं आहे. आरटीईमुळे गरी आरटीईमुळे गरिबांच्या मुलांना मोफत इंग्रजी शाळेत शिक्षण मिळते, परंतु आता काही खाजगी शाळा आरटीईतून पळवाट काढण्यासाठी अल्पसंख्याक प्रमाणपत्र मिळवित आहेत. यामुळे शेकडो गरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. आतापर्यंत शहरातील चाळीसहून अधिक शाळांनी अल्पसंख्याक दर्जा जो आहे तो मिळवलेला आहे असे दिसून आले आहे. सरसकट शाळा आरटीईच्या कक्षेत घेतल्यास सामाजिक उन्नती होईल, असे प्रशांत साठे यांचे म्हणणे आहे. धन्यवाद.